भारतातील आघाडीची कंपनी टाटा मोटर्सने डिमर्जरची घोषणा केली. डिमर्जर म्हणजे काय तर एकाच कंपनीतून दोन वेगवेगळ्या कंपन्या होणार. आपल्यातील अनेकांकडे टाटा मोटर्सचे स्टॉक असतील किंवा आपण लॉंग टर्म मध्ये ते स्टॉक घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्वाचा आहे. डिमर्जरमध्ये टाटा मोटर्सच्या कमर्शियल व्हेकल आणि पॅसेंजर व्हेकल अशा दोन कंपन्या होणार आहेत. परंतु यानंतरही टाटा मोटर्सचे शेअर घ्यावेत का? नक्की डिमर्जरमध्ये किती शेअर्स मिळणार? टाटामध्ये अजूनही संधी की संकट? सगळं पाहूयात या व्हिडिओमध्ये. बाकी तुमचा पोर्टफोलिओ ग्रीन राहावा यासाठी Paisapani सतत प्रयत्नशील असते. त्याचप्रमाणे Paisapani चॅनलच्या सबस्क्रायबरची संख्याही ग्रीन राहण्यासाठी तुम्ही नक्की चॅनल सबस्क्राईब करा. ज्या दहा टक्के लोकांनी ते अजूनही केलं नाहीये त्यांनी लगेच सबस्क्राईबचं बटन क्लिक करा. चला तर मग थेट येऊया टाटा मोटर्सच्या डिमर्जरकडे. टाटा मोटर्स कंपनी ही देशातील दिग्गज व्हेकल मेकर्स पैकी एक आहे. याच कंपनीच्या बोर्डाने चार मार्च दोन हजार चोवीस रोजी टाटा मोटर्सच्या बिझनेस ऑपरेशन्स दोन भागात विभागण्याला अर्थात डिमर्जला परवानगी दिली आहे. याद्वारे कंपनी पॅसेंजर व्हेकल आणि कमर्शियल व्हेकल असे दोन वेगवेगळे बिझनेस किंवा युनिट करणार आहे. डिमर्जरमध्ये एक कंपनी दोन, तीन किंवा अनेक पार्टमध्ये विभागली जाते, तर मर्जरमध्ये दोन, तीन किंवा त्यापेक्षा जास्त कंपन्या एकत्र येतात. दोन्हींचाही स्टॉकवर परिणाम होतोच, कंपनीच्या बिझनेसवर देखील परिणाम होतो. कधी याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो तर कधी कधी नकारात्मक. टाटा मोटर डिमर्जमध्ये टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल मध्ये ईव्ही कार आणि जीएलआर या गाड्यांचं उत्पादन होईल, तर टाटा मोटर्स कमर्शियल व्हेकल मध्ये ट्रक, बसेस आणि डिफेन्स व्हेकल बनवल्या जातील. आता यासाठी बारा ते चौदा महिने लागण्याची शक्यता आहे. तुमच्याकडे जर टाटा मोटर्सचा सध्या एक शेअर असेल तर डिमर्जर वेळी तुम्हाला दोन्ही कंपन्यांचे एक एक शेअर मिळतील. अनेक तज्ज्ञांनी या कंपनीचे डिमर्जर हे चांगलं साईन सांगितलंय, कारण ज्या अर्थी Tata Motors passenger vehicle unit वेगळं करतीये त्या अर्थी पॅसेंजर व्हेकलची कंपनी सेल्फ सस्टेन होऊ शकते असे सांगितलं जाते. यामुळे टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल एक चांगली व्हॅल्यू क्रिएशन करू शकते. दुसरीकडे Tata Motors commercial vehicle company ही डिमर्जर नंतर पॅसेंजर व्हेकल पेक्षा छोटी बनेल, त्यामुळे ती निफ्टी फिफ्टी मधून बाहेर पडेल. काही दिवसांपूर्वी जिओ कंपनी लिस्टेड झाली आणि निफ्टी फिफ्टी मधून बाहेर पडली, तसं टाटांच्या पॅसेंजर व्हेकल बरोबरही होताना दिसेल. गेली काही वर्ष टाटा मोटर्स मध्ये कमर्शियल व्हेकल, पॅसेंजर व्हेकल्स आणि ईव्ही तसेच जेएलआर हे इंडिपेंडंटली ऑपरेट होत आहेत. यासाठी कंपनीत वेगवेगळे सीईओ देखील होते. दोनही कंपन्या एकत्र चालवण्यात कोणताही मोठा फायदा नसल्याने कंपनी बोर्डाच्या लक्षात आल्यामुळे हे निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. तसेच पॅसेंजर व्हेकलचा रेव्हेन्यू टाटा मोटर्स मध्ये एकोणऐंशी टक्के तर कमर्शियल व्हेकलचा हिस्सा एकवीस टक्के. कंपनीचा वार्षिक रेव्हेन्यू तीन लाख एक्केचाळीस कोटींपेक्षा जास्त आहे. यामुळे या डिमर्जरकडे एक सकारात्मक गोष्ट म्हणूनच पाहिलं जाणार आहे. डिमर्जर नंतर कंपनीचे एम्प्लॉई, कस्टमर आणि बिझनेस पार्टनर यांच्यावर कोणताही परिणाम होणार नसल्याचं कंपनीनं सांगितलंय. टाटा मोटर्सने गेल्या काही वर्षात चांगला टर्नओव्हर केलाय. तसेच तीनही ऑटोमोबाईल बिझनेस युनिट चांगली कामगिरी करताना दिसत आहेत. कंपन्या वेगळ्या केल्यामुळे प्रत्येक कंपनीला मार्केटमध्ये चांगली संधी मिळेल व कंपनीच्या ग्रोथवर फोकस करता येईल असं यावेळी टाटा सन्सचे चेअरमन एन चंद्रशेखरन म्हणाले. थोडक्यात ते देखील या डिमर्जर बद्दल प्रचंड पॉझिटिव्ह दिसत आहेत. टाटा मोटर्सने थर्ड क्वार्टरमध्ये सात हजार शंभर कोटींचा प्रॉफिट कमावलाय. गेल्या वर्षीच्या तुलनेत तो एकशे तेहतीस टक्क्यांनी जास्त आहे. दुसरीकडे कंपनीचा टर्नओव्हर देखील पंचवीस टक्क्यांनी वाढून एक लाख अकरा हजार कोटी झालाय. गेल्या एक वर्षात कंपनीच्या शेअर्सने एकशे पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्तने वाढलेत. सहा मार्च दोन हजार तेवीस रोजी कंपनीचा शेअर चारशे एकोणचाळीस पॉईंट पंच्याण्णव रुपयांना होता, जो चार मार्च दोन हजार चोवीस रोजी नऊशे सत्याऐंशी पॉईंट वीस रुपयांवर क्लोज झालाय. गेल्या सहा महिन्यांचा विचार केला तर बासष्ट टक्क्यांनी हा शेअर वाढलेला दिसतोय. चारशे पॉईंट चाळीस हा बावन्न वीक लो राहिलेला आहे. तर व्हिडिओ शूट करताना कंपनीचा शेअर एक हजार पेक्षा जास्त प्राइसवर ट्रेड होताना दिसतोय, जो कंपनीचा ऑल टाइम हाय आहे. सध्या पॅसेंजर व्हेकल बिझनेसमध्ये टाटा कंपनीचे मुख्य स्पर्धक हे ह्युंदाई, सुझुकी, किया, महिंद्रा हे आहेत, तर कमर्शियल व्हेकल मध्ये अशोक लेलंड, अतुल ऑटो या कंपन्या आहेत. टाटा मोटर्समध्ये सध्या प्रमोटर्सचे सेहेचाळीस पॉईंट चार टक्के, इन्शुरन्स कंपनीचे पाच पॉईंट नऊ टक्के, म्युच्युअल फंड कंपन्यांचे दहा पॉईंट चार टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरचे अठरा पॉईंट सात टक्के व इतर सतरा पॉईंट सात टक्के इतके स्टेक्स आहेत. कंपनीचे मार्केट कॅप तीन लाख अठ्ठावीस हजार एकाहत्तर कोटी आहे. कंपनीचा ईव्ही सेक्टर सध्या मार्केटमध्ये लीडवर आहे, त्यामुळे अनेकांना या डिमर्जर कडून प्रचंड अपेक्षा आहेत. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच, परंतु चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.